ट्रम्प टॅरिफच्या तडाख्यानंतर मंगळवारी शेअर बाजारात जोरदार उसळी आल्याचं बघायला मिळालं. गुंतवणूकदारांना सात पूर्णांक चार लाख कोटींचा यामध्ये फायदा झालाय. सेन्सेक्स दिवसभरात सतराशे अंकांनी उसळून चौऱ्याहत्तर हजार आठशे पर्यंत येऊन पोहोचला. बाजार भांडवल सात पूर्णांक चार लाख कोटींनी वाढून तीनशे शहाण्णव पूर्णांक एकाहत्तर लाख कोटींवर पोहोचल्याची माहिती मिळते. तर ट्रम्प टॅरिफ तडाख्यानंतर शेअर बाजारात मंगळवारी ही जोरदार तेजी बघायला मिळाली. सेन्सेक्स दिवसभरात सतराशे अंकांनी उसळून चौऱ्याहत्तर हजार आठशे वर आलेला होता. सेन्सेक्स एक हजार एकोणनव्वद अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर हजार दोनशे सत्तावीस वर बंद झाला. nifty मध्ये पाचशे अंकांनी वाढ झाली, बावीस हजार पाचशे पस्तीस वर nifty बंद झाला. गुंतवणूकदारांना जवळपास सात पूर्णांक चाळीस लाख कोटींचा आजच्या दिवशी फायदा झालाय. शेअर बाजार भांडवल तीनशे शहाण्णव पूर्णांक एकाहत्तर लाख कोटींवर होतं.